चला मित्रांनो नमस्कार. RJMATHS या ॲपवर तुम्हा सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करतोय. आज मी या ठिकाणी आपल्या RJMATHS या अकॅडमीमध्ये जे विविध बॅच आहे त्या सर्व बॅचेसचे विद्यार्थ्यांसोबत मित्रांनो मी या ठिकाणी चर्चा करत आहे. चर्चा म्हणजे मित्रांनो आज मी तुम्हाला काही गणिताबाबतीत काही ज्ञान पाजणार नाही किंवा मित्रांनो काही ज्ञान पण देणार नाही. आज मी विशेषतः तुमच्याशी बोलण्यासाठी, तुमच्यासोबत मित्रांनो चर्चा करण्यासाठी या ठिकाणी आलोय. बघा आता आपल्यासोबत तुम्ही सर्व batch R R B, S S C जे जे बॅच आहे आपल्याकडे, तलाठी, पोलीस भरती वगैरे सर्व बॅचचे मुलं तुम्ही आहात आणि हे जो हा जो लेक्चर आहे सर्व बॅचेससाठी आहे. मित्रांनो आज मी तुमच्यासोबत इतके सर्व विद्यार्थी आपल्यासोबत आहे. प्रत्येक बॅचला वेगवेगळ्या वेळेला मी भेटत असतो. काही बॅच कंप्लीट झाल्या, काही बॅच मित्रांनो रनिंग मध्ये चालू आहे. पण मित्रांनो या ठिकाणी असं अवांतर कधी आपण बोलत नाही, चर्चा करत नाही. फक्त जेव्हा पण येतो गणित बुद्धिमत्ता घेऊन तुमच्या समोर येत असतो आणि तुम्हाला त्रास देत असतो. हो की नाही मित्रांनो? त्रास होतो का? नाही, त्रास देत नाही मित्रांनो. ज्या पद्धतीने औषधी कडू असते परंतु ते प्राशन केल्यानंतर, ते घेतल्यानंतर ज्या पद्धतीने तब्येतीमध्ये सुधार होतो, तब्येतीमध्ये परिवर्तन होते आणि मित्रांनो आपलं या ठिकाणी एन एक एनर्जेट होतात तुम्ही मित्रांनो, एनर्जी पूर्ण संचारते. त्याच पद्धतीने मित्रांनो या ठिकाणी मी जे देत असतो आज जरी तुम्हाला काही वाटत असेल परंतु भविष्यामध्ये मित्रांनो तुम्हाला जीवनदान देणारी ते एक संजीवनी आहे. मित्रांनो आपल्यासोबत या ठिकाणी अतुल आहे, त्यानंतर इतर पण काही मुलं आहे. मी आज मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी दिवाळीच्या शुभेच्छा देण्यासाठी विशेषतः आलो. मित्रांनो या ठिकाणी मी रोज तुमच्या सोबत येत असतो आणि विशेषतः आजपासून आपल्या क्लासेसला सुट्टी आहे. कालपासूनच आहे झाल्या, कालपासूनच सुट्टी. आज मित्रांनो पोलीस भरतीची बॅच होती ऑफलाईन, त्यानंतर सर्व बॅचेसला सुट्टी आहे. पण मित्रांनो या ठिकाणी एक मनामध्ये खूप इच्छा होती, मन पण मानत नाही मित्रांनो, तुमच्याशी बोलल्याशिवाय बरं बरं वाटत नाही. बरोबर आहे ना अतुल? तुमच्याशी बोलतो, तुमच्याशी चर्चा करतो, तर हे सवय झालेले मित्रांनो. म्हणून मित्रांनो या ठिकाणी सुट्टी द्यावीशी वाटत नाही, असं वाटतंय तुमच्यासोबत रोज चर्चा करायला पाहिजे. पण असो मित्रांनो ठीक आहे, ही सुट्टी मिळते तरी सुट्टी टाइमपास साठी नाही मिळत मित्रांनो, या वेळेचा सदुपयोग करण्यासाठी तुम्हाला ही सुट्टी मिळत असते. या वेळेमध्ये मित्रांनो तुमचे प्रतिस्पर्धी जे आहे ते या ठिकाणी शांततेत आहे. मग तुम्ही या शांततेमध्ये जर अफाट घाम गाळला तर नक्कीच मित्रांनो तुम्ही तुमच्या प्रतिस्पर्धीपेक्षा दोन पावलं पुढे असाल अशी मी या ठिकाणी शाश्वती देतो. आणि आज मी विशेषतः आलो मित्रांनो तुमच्या समोर तुम्हा सर्वांना दिवाळी निमित्त खूप साऱ्या अगणित शुभेच्छा देण्यासाठी.
चर्चा करण्यासाठी. मित्रांनो या ठिकाणी दोन तीन दिवसापासून आणि काही बॅच मध्ये खूप दिवसापासून काही बॅच कंप्लीट झाल्या वगैरे वगैरे, तर मी आलो नाही तुमच्या समोर मित्रांनो विशेषतः चर्चा करण्यासाठी. पण आज वेळ होतो माझ्याकडे, बसलेलो होतो, खूपच मनामध्ये विचार वगैरे चिंतन मनन चालू होतं. त्यामध्ये एक नवीन विचार डोक्यात आलं की का नाही आज आज वेळ पण आहे, आपल्या विद्यार्थ्यांशी बोलून घेऊ आणि त्यांना सुद्धा दिवाळी निमित्त ती अगदी मनापासून अगणित शुभेच्छा देऊन टाकूया. त्यासाठी मित्रांनो मी तुमच्यासाठी आलोय आणि मित्रांनो तुम्हाला पण नक्की आनंद होईल की सर या दिवाळी निमित्त आमच्याशी चर्चा करत आहे, बोलत आहे. मित्रांनो या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी दिवाळी दसरा काही नसते. विद्यार्थ्यांसाठी मित्रांनो फक्त मेहनत मेहनत मेहनत, संघर्ष हीच त्याची यशोगाथा असते आणि या संघर्षातून मित्रांनो तो फार मोठी उभारणी करत असतो. आणि एक मित्र ही दिवाळी तर सर्व जग साजरी करेल, पण एक दिवस असा असतो की हा मुलगा यशस्वी एकटा दिवाळी सेलिब्रेट करतो आणि त्यामध्ये मित्रांनो सर्व लोक पार्टिसिपेट होत असतात. ती दिवाळी खरं तर तुमच्यासाठी अगदी आनंददायी आहे आणि तीच दिवाळी आपण मानणार या ठिकाणी आणि तीच दिवाळी आपण सेलिब्रेट करणार. अन्यथा मित्रांनो ही दिवाळी आपल्यासाठी नाही, ही दिवाळी आहे मित्रांनो यशस्वी लोकांसाठी. आपण यशस्वी नाही तिथ जिथपर्यंत यशस्वी होत नाही तिथपर्यंत थांबणार नाही. आणि एक दिवाळी आपण अशा पद्धतीने सेलिब्रेट करू की त्या दिवाळीमध्ये मित्रांनो मेन मुखिया तुम्ही असाल, मेन हिरो तुम्ही असाल आणि तुमच्याकडे मित्रांनो तुमच्या गावातील सर्व लोकांचे तुमचे मित्र, बंधू, मैत्रीण, गर्लफ्रेंड, बॉयफ्रेंड आणि त्यासोबत मित्रांनो जे जे तुमचे नातेवाईक आहेत सर्व तुमच्याकडे बघतील, तुमच्या मित्रांनो वा वा शाबासकी देतील. ती दिवाळी मित्रांनो आपण साजरी करणार आहे. आणि ते दिवस जास्त दूर नाही की ज्या दिवशी आपल्या आईवडिलांच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू असतील आणि ते अश्रू मित्रांनो थंडे अश्रू असतील. थंडे अश्रू जर असेल तर ते आनंदाचे असतात मित्रांनो. म्हणून या ठिकाणी तुम्हा सर्वांना दिवाळी निमित्त शुभेच्छा देतो. त्यापेक्षा विशेषतः ही शुभेच्छा देतो की या दिवाळीमध्ये चला काही विद्यार्थ्यांनी या ठिकाणी मला मेसेज केलेले आहे, त्या बाबतीत मी read same to you sir, तुम्हाला पण okay happy Diwali, thank you thank you. तुम्हाला पण मित्रांनो खूप शुभेच्छा. ती दिवाळी आपण सेलिब्रेट करूयात आणि त्यासाठी अभ्यास करा. अभ्यास योगम वैराग्यम, भगवान श्री कृष्ण गीतेमध्ये पण सांगतात की अभ्यास करा, अभ्यासाशिवाय मित्रांनो दुसरं काहीच नाही. हे मित्रांनो सण त्योहार येत राहतील, जात राहतील, परंतु हे दिवस गेले तर पुन्हा येत नाही. ही गोष्ट लक्षात ठेवा, ही गोष्ट डोक्यात ठेवा आणि या गोष्टीनुसार मित्रांनो जगा, या गोष्टीनुसार इम्प्लिमेंट करा, या गोष्टीनुसारच मित्रांनो तुम्ही सुद्धा अभ्यास करत राहा. पुनश्च या ठिकाणी तुम्हा सर्वांना मनापासून दिवाळी निमित्त खूप खूप शुभेच्छा देतो आणि या दिवाळीमध्ये अभ्यास करण्यासाठी शुभेच्छा देतो. पुढची दिवाळी तुमची सोनेरी येणार, गोल्डन येणार मित्रांनो आणि ती दिवाळी मित्रांनो तुम्ही त्या दिवाळीला पोस्ट तुमच्या हातात असेल आणि अशा पद्धतीने आपण दिवाळी मित्रांनो सेलिब्रेट करणार. म्हणून न थांबता स्वामी विवेकानंद एक वाक्य म्हणतात, स्वामीजी ते वाक्य सांगतो आणि थांबतो, उठा जागे व्हा, ध्येय प्राप्ती केल्याशिवाय थांबू नका. म्हणजे झोपलेले आहात का तुम्ही? नाही. उठा म्हणजे मित्रांनो तुमचं लक्ष केंद्रित करा आणि बरोबर त्या लक्ष्यावर मित्रांनो चालत राहा, चालत राहा, चालत राहा, कुठ कधी कधीपर्यंत जिथपर्यंत तुम्ही यशस्वी होत नाही तिथपर्यंत. या दिवाळीनिमित्त ह्या शुभेच्छा देतो आणि मित्रांनो या ठिकाणी थांबतो. खूप खूप बोलण्याची तर खूप इच्छा आहे, परंतु मित्रांनो या ठिकाणी थांबतो. आता आपण या ठिकाणी चोवीस तारखेला भेटणार. चोवीस तारखेला आपले नियमित सुरळीत लेक्चर होतील. काही जर मित्रांनो शेड्यूलमध्ये आपल्या वेळापत्रकमध्ये काही जर बदल होते तर तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना मित्रांनो हा हा आपला एक चॅनल आहे टेलिग्रामसाठी, तो चॅनल तुम्ही सर्वांनी जॉईन केलेला असाल, नसाल तर मित्रांनो आरजे मॅथ्स हे चॅनल जॉईन करा. आणि मित्रांनो यावर डेली अपडेट, कोणकोणत्या जाहिराती कधी येणार, कोणती बॅच कधी होणार, नवीन बॅच सुरुवात कधी होणार, या बाबतीत सर्व गोष्ट मित्रांनो या ठिकाणी आहे. आणि शेवटी एकच गोष्ट सांगतो आणि थांबतो मित्रांनो या ठिकाणी. बघा आपण या ठिकाणी तुम्हा सर्वांना माहिती असेल, एक मिनिट लगेच आपण या ठिकाणी थांबणार आहे एक गोष्ट सांगून. दिवाळी मित्रांनो हे बघा, हे खास तुमच्यासाठी आहे, तुमच्या मित्र परिवारांसाठी आहे, सर्वांना क्लिअर दिसत असेल, तुम्ही तर माझ्यासोबत आहात, पण मित्रांनो एकमेकांना सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या उक्तीप्रमाणे, या वाक्यप्रमाणे, या ओळीप्रमाणे जर जीवन जगलात तर मला वाटतं मित्रांनो निश्चित पुण्याचे तुम्ही भागीदार व्हाल. म्हणून तुम्ही तर माझ्यासोबत आहात आणि तुम्हाला माहिती पण आहे की मी काय देतो आणि काय देत नाही, मी कशा पद्धतीने तुमच्या सोबत न्याय करतो, तोच न्याय तुमच्या मित्र परिवारांसोबत व्हायला पाहिजे. म्हणून मित्रांनो आरजे मॅथ्स या ऍपवर पन्नास टक्के ऑफ, प्रत्येक बॅचवर पन्नास टक्के ऑफ आहे, दिवाळी ऑफर आहे, धमाका ऑफर, कोणती बॅच कोणती परीक्षा पन्नास टक्के ऑफ आरजे मॅथ्स या ऍपवर. आरजे मॅथ हे ऍप मित्रांनो प्ले स्टोअर वरून डाउनलोड करा आणि तुम्हाला पाहिजे ते, तुम्हाला हवी ते, तुम्हाला जे व्हायचं त्यासाठी असे भरपूर बॅचेस आहे, ते बॅच मित्रांनो परचेस करा आणि बघा मित्रांनो पुढची दिवाळी तुमची आनंदमय आणि गोड होते की नाही बघा मित्रांनो. हे तुम-, तुम्ही तर आहात माझ्यासोबत, नो प्रॉब्लेम, तुम्ही सर्व बॅचेसला आहात, पण तुमचं मित्रांनो एक काम असेल आपल्या आरजे मॅथ अकॅडमीचं की तुम्ही या दिवाळीमध्ये संकल्प कराल की मित्रांनो तुम्ही तुमच्या एक एक मित्रांना, कमीत कमी एक मित्रांना मित्रांनो ही ऑफर बाबतीत सांगाल आणि त्यांना सुद्धा मित्रांनो तुमच्या सोबत तुमच्या बॅच मध्ये सहभागी करून घेणार. चला मित्रांनो या ठिकाणी आज इतकंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. पुन्हा तुम्हाला दिवाळी निमित्त खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला पण तुमच्या मित्रांनो फॅमिलीच्या लोकांना, आई वडिलांना, भाऊ बहिणीला, सर्व मित्रमैत्रिणींना माझ्याकडून मित्रांनो अगणित शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. Thank you मित्रांनो, पुन्हा भेटूयात आपण चोवीस तारखेला. आरजे मॅथ्स हे ॲ-, हे ऍप तर आहे तुमच्याकडे, पण टेलिग्राम चॅनल पण जॉईन करा आणि मित्रांनो एन्जॉय करा. आयुष्य, आयुष्य खूप सुंदर आहे, आनंदित राहा. ओके, थांबतो या ठिकाणी. Thank you.